पाथरी विधानसभा मतदारसंघातील मौजे मानोलीकरांच्या रस्त्याची दैनिक अवस्था. गाव तसं चांगलं पण वेशीला टांगलं या मराठी म्हणीप्रमाणे पाथरी विधानसभा मतदारसंघातील मौजे मनोली गावच्या रस्त्यांची दैनिक अवस्था झाली असल्यामुळे आदर्श गाव असलेल्या मनोली गावातील लोकांची रस्त्यासाठी खडतर मार्गातून वाट काढण्याची पाळी आली आहे. शिवसेना शेतकरी संघटनेचा जिल्हा परिषदेचा बालेकिल्ला समजला जाणारा कोल्हा मतदारसंघातील मानवत मानोली सेलू या रस्त्याकडे आज लोकप्रतिनिधीचे लक्ष गेले नसल्यामुळे मानवत मनोली मार्ग असलेल्या सेलू या महामार्ग लगत असलेल्या 10 किलोमीटर रस्त्याचा प्रश्न सुटला नाही. त्यामुळे या रस्त्यावर प्रसिद्ध संत नाणेजी निवासी संत नरेंद्र स्वामी यांचा भव्य दिव्य असा आश्रम आहे. दरवर्षी लाखो भाविक भक्त दत्त जयंतीला येत मानवतपासून 10 ते 12 किलोमीटर अंतरावर असलेल्या आश्रमाला खाकेत कळसा आणि गावाला वळसा असा फेरा मारून पाथरी किंवा सेलू येथून भक्तांना यावे जावे लागते. खडे महामार्ग जोडण्याचा संकल्प शासनाने घेतला असून ही राष्ट्रीय महामार्गावर असलेल्या मानवत मनोली सेलू याकडे दुर्लक्ष होत असल्याने ग्रामीण भागातून संताप व्यक्त केला जात आहे. लोकप्रतिनिधींनी मानवत मनोली मार्ग सिमूर गव्हाण पाटील पर्यंतच्या रस्त्याचा कायम प्रश्न मार्गी लावावा अशी मागणी ग्रामीण भागातील जनतेमधून होत आहे. रस्त्याच्या प्रश्नाकडे लक्ष न दिल्याचे याचे पडसाद येणाऱ्या निवडणुकीतून जनता दाखवून देईल अशी प्रतिक्रिया नागरिक व्यक्त करीत आहेत. अजिंक्य महाराष्ट्र न्यूजसोबत प्रतिनिधी अनिल चव्हाण, पाथरी.